यशवंत कदम, हेमंत कदम, वामन निर्गुण आणि शिरीष कदम यांनी कृपया व्यासपीठावर यायचंय. यशवंत कदम, हेमंत कदम, वामन निर्गुण आणि शिरीष कदम यांनी कृपया व्यासपीठावर यायचंय.
चांगली व्हिडिओ काढू.
श्री सिद्धिकृपा वाघेश्वर ग्रामस्थ मंडळ सातीर्जे बोंबटकर पाडा आयोजित कबड्डीचे भव्य सामने. मैदान क्रमांक एक वर चालू असलेला सामना गावदेवी मुशेत विरुद्ध माऊली भुते. गावदेवी मुशेत हळदी समारंभ पार पाडून या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे किट त्यांचा ठेवला आहे. गावदेवी मुशेत विरुद्ध माऊली भुते मैदान क्रमांक एक वर चालू असलेला सामना. मैदान क्रमांक दोन वर चालू असलेला सामना नवयुवक तोंडी विरुद्ध जय हनुमान मिळकतखार. मैदान क्रमांक दोन वर दुसरा पुकार मोरिया गोंधळपाडा विरुद्ध दत्तप्रसन्न किहीम. मैदान क्रमांक दोन वर दुसरा पुकार मोरिया गोंधळपाडा विरुद्ध दत्तप्रसन्न किहीम. दुसरा पुकार दिलाय मैदान क्रमांक दोन वर. हाफ टाइम झालेला आहे, याची नोंद घ्या. गोंधळपाडा आणि किहीम, दत्तप्रसन्न किहीम तयारीत राहायचंय.
साहिल नाही हं? साहिल बाहेर बसायला.
मैदान क्रमांक एक वर चालू असलेला सामना गावदेवी मुशेत विरुद्ध माऊली भुते. मैदान क्रमांक दोन वर चालू असलेला सामना नवयुवक तोंडी विरुद्ध जय हनुमान मिळकतखार. अलिबाग रेवस पंचक्रोशीतील अनेक ठिकाणी पारितोषिकांवर मोहर लावलेला हा संघ म्हणजेच नवयुवक तोंडी, अत्यंत तुल्यबळ संघ आज या दत्त क्रीडा नगरीमध्ये समोर आलेला आहे मिळकतखार संघासमोर. बघूया आता आपल्या संघासाठी काय करतायत. नवयुवक तोंडी विरुद्ध मिळकतखार, मैदान क्रमांक दोन वर चालू असलेला सामना दिला. मैदान क्रमांक दोन वर दुसरा पुकार आहे मोरिया गोंधळपाडा दत्तप्रसन्न किहीम. मैदान क्रमांक एक वर मोरेश्वर नवदा विरुद्ध शिवशक्ती लोणारे.
बोनस टाकून ये बरोबर. हं? बाबू
मैदान क्रमांक एक वर आता पहिला पुकार आहे नागेश्वर आवास, म्हणजे पुढचा मोरेश्वर नवगाव आणि शिवशक्ती लोणारे.
पाच सात आहे ना? अरे
आता चालू असलेला सामना झाल्यानंतर मोरेश्वर नवगाव नंतर शिवशक्ती लोणारे खेळतील आणि त्यानंतर मैदान क्रमांक एक वर नागेश्वर आवास विरुद्ध जय हनुमान मांडवकर खेळेल. हे तुम्हाला मी ऍडव्हान्स पुकार का देतोय, कारण तुम्ही तयारीत राहा. मैदान क्रमांक एक वर चालू असलेला सामना गावदेवी मुशेत माऊली भूते. मैदान क्रमांक एक वर होणारा पुढील सामना मोरेश्वर नवगाव विरुद्ध शिवशक्ती लोणारे. लोणारे आणि नवगाव नंतर मैदान क्रमांक एक वर होणारा पुढील सामना नागेश्वर आवास विरुद्ध जय हनुमान मांडवखार. म्हणजे तुम्ही तयारीला लागा, कारण सात पाच सात चे सामने आहेत पहिल्या राऊंडचे, सामने पटापट संपत आहेत याची नोंद घ्या. मैदान क्रमांक दोन वर चालू असलेला सामना नवयुवक चोंडी विरुद्ध जय हनुमान मिळकतखार. मैदान क्रमांक दोन वर पुढील सामना मोरिया गोंधळपाडा विरुद्ध दत्तप्रसन्न किहीम. दत्तप्रसन्न किहीम आणि मोरिया गोंधळपाड्याचा सामना झाल्यानंतर मैदान क्रमांक दोन वर होणारा पुढील सामना काळभैरव खंडाळा विरुद्ध झिरेश्वरी झिराडपाडा. झिरेश्वरी झिराडपाडा काळभैरव खंडाळा चालू असलेल्या सामन्यानंतर एक सामना होईल, नंतर तुमचा सामना होईल, याची सगळ्यांनी नोंद घ्या, कारण सामने सात पाच सात मध्ये होतात पहिल्या राऊंडचे. आजच्या या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून पुन्हा एकदा आपल्या व्यासपीठावर
वाचला रे.
आजच्या या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून अनेक हितचिंतक या ठिकाणी कबड्डीसाठी हजेरी लावतात. त्यापैकी आज व्यासपीठावर उपस्थित आहेत आदरणीय श्री जगदीश सावंत, शिवसेना विभाग प्रमुख नापगाव यांचा सत्कार करण्यासाठी मी मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्री यशवंत कदम यांना विनंती करतो की जगदीश सावंत यांना आपल्या मंडळातर्फे मायेची शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. यशवंत कदम यांना मी विनंती करतो जगदीश सावंत यांना मायेची शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं.
चार तीन.
आदरणीय श्री जगदीश सावंत, शिवसेना विभाग प्रमुख, मापगाव ग्राम मापगाव मतदारसंघ यांचं स्वागत करतायत यशवंत कदम. यानंतर अत्यंत वेळात वेळ काढून आमच्या गावाच्या प्रत्येक लहान पोरांची ज्याची नाळ जोडलेली आहे असा आमचा सर्वांचा लाडका जितेंद्र ठाकूर उर्फ बंड्या ठाकूर याचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतोय मंडळाचा ज्येष्ठ कार्यकर्ता हेमंत कदम यांना. मंडळाची उभारणी ज्यावेळी होती त्यावेळी सक्रिय सहभाग आणि अग्रगण्य असणारे आमचे हेमंत कदम हे आवर्जून दरवर्षी या ठिकाणी दत्त जयंतीच्या उत्सवासाठी हजर राहतात. बंड्या ठाकूर यांना शॉल, मायेची शॉल मंडळातर्फे आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतायत हेमंत कदम. आमचे लाडके जितेंद्र ठाकूर, बी एन रिसॉर्टचे सर्वेसर्वा श्री बंड्या ठाकूर यांचं मनापासून स्वागत. त्यानंतर युवा नेतृत्व, अलिबाग रायगड जिल्ह्याच्या तरुणावर अधिराज्य करणारे आमचे सर्व गावकऱ्यांचे अत्यंत लाडके, ग्राउंड लेवलवर काम करणारे, सर्वसामान्य नेता, पप्पांच्या पावलावर पाऊल ठेवणारे आमच्या सर्वांचं तरुण नेतृत्व म्हणजेच आदरणीय श्री उमेश दादा ठाकूर यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो वामन निर्गुण यांना.
बोनस प्लस पॉइंट. बोनस पॉइंट.
उमेश दादा ठाकूर यांना सुद्धा प्रेमाची शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करायचं. उमेश दादा ठाकूर कायम हसतमुख, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह. उमेश दादा ठाकूर कायमस्वरूपी तरुणांच्या मागे उभे राहणारे उमेश दादा ठाकूर यांचे स्वागत करतायत आमच्या मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते वामन निर्गुण यांच्या शुभ हस्ते. त्यानंतर बिनव्यसनी दुनियादारीचे अलिबाग रेवस पंचक्रोशीतील एक नामवंत असं व्यक्तिमत्व आज आमच्या व्यासपीठावर आमच्या विनंतीला मान देऊन हजर झालेले आहेत. खूप विनंती करायला लागते आमच्या सर्वांचे लाडके सज्जाद भाई सय्यद यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतोय शिरीष कदम यांना. शिरीष कदम यांना विनंती करतो की सज्जाद सय्यद यांना शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचे आहे. आमच्या अलिबाग रेवस पंचक्रोशीतील एक नामवंत व्यक्तिमत्व Shri Sajjad Sayyad.
पाच चार आहे तेच बोललो रे.
Hello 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 hello.
हॅलो हॅलो पिंट्या पिंट्या ए पिंट्या, तो साऊंड जरा फिरव इकडे जरा ग्राउंडच्या दिशेला. हा बा, इकडचा इकडचा. हा हा तोच तोच. अच्छा, तिथे बसलेल्यांच्या कानाचे हे होतात काय? हा, त्यांचे पडदे फाटतायत. आवाज की दुनिया का बादशाह. सर्व मान्यवरांचे आणि सत्कार करणाऱ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांचे मन पुन्हा एकदा मनापासून आभार. अत्यंत महत्वाची सूचना, ज्या संघाची प्रवेश फी जमा झाली नसेल त्या संघाच्या एका कार्यकर्त्याने येऊन मंडळात संघातील एका खेळाडूने येऊन लगेच माईकशी संपर्क साधून श्री अंकुश बंबटकर यांना प्रवेश फी लगेच जमा करायची आहे. माफ करा, मला वाईट बोलण्यासाठी प्रवृत्त करू नका. मंडळाचं टीमचं नाव घेतलं तर नंतर मग टीमवाले येऊन सांगतात की काय माईकवरून नाव पुकारता हो, तर तसं करण्यास भाग पाडू नका मला प्लीज. सर्व संघाच्या खेळाडूने लक्ष द्या, प्रवेश फी नगण्य आहे, ती लगेचच इथे आणून प्रवेश फी जमा करायची. पंचांचा निर्णय अंतिम निर्णय जाईल. दत्त प्रसन्न कीम, श्री दत्त प्रसन्न वाहक कीमकरांना मैदान क्रमांक दोन वर आणा. मोरया गोंधळ कमी करा, लवकरात लवकर दोन वर हजर राहा. मोरया गोंधळपाडा दत्त प्रसन्न कीम मैदान क्रमांक दोन वर लगेच. श्री दत्त क्रीडा नगरीमध्ये मैदान रिकामं न ठेवण्याची परंपरा आजपर्यंत आपण राखून ठेवलेली आहे. करेक्ट वेळेत कार्यक्रम संपवतो आणि अतिशय उत्कृष्ट नेत्रदीपक असा दिमागदार कार्यक्रम आपण या ठिकाणी पार पाडतो आणि हे केवळ सर्व खेळाडू आणि प्रेक्षकांच्याच सहकार्यामुळे पार पडतं, यदर्थी संदेह नाही. पण तुमचं सहकार्य, बहुमोल सहकार्य सालाबादाप्रमाणे यावर्षी लाभावं अशी मंडळाची प्रामाणिक अपेक्षा आहे. त्यामुळे मोरया गोंधळपाडा आणि दत्तप्रसन्न कीम संघाला पुन्हा एकदा आवर्जून आवाहन देतोय की कृपया लवकर मैदान क्रमांक दोनचा ताबा घ्यायचा आहे.
सुसज्ज झालेलं हे मैदान अलिबाग रेवस पंचक्रोशीच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या सीझनच्या पहिले पहिले सामने श्री दत्त क्रीडा नगरीमध्ये पार पडतायत. श्री दत्त जयंतीच्या महोत्सवाचं औचित्य साधून श्री सिद्धिकृपा वाघेश्वर ग्रामस्थ मंडळ सातिर्जे बोंबटकरपाडा आयोजित स्वर्गवासी मधुकर शंकर ठाकूर यांचे पुण्यस्मरण करून आम्ही या ठिकाणी आजच्या या भव्य सामन्यांना सुरुवात केलेली आहे. दरम्यान मैदान क्रमांक दोन वर गोंधळपाडा किहीम, चला लवकर आला संघ आला, चला किहीम गोंधळपाडा. दरम्यान मैदान क्रमांक दोन वर पुढील पुकार आहे काळभैरव खंडाळा झिरेश्वरी झिराळपाडा. मैदान क्रमांक दोन वर सामना आता चालू होईल, त्या सामन्यानंतर पुढचा सामना होणार आहे काळभैरव खंडाळा झिरेश्वरी झिराळपाडा. चला मैदान क्रमांक दोन वर लगेच. मैदान क्रमांक एक वर आणि दोन वर तुम्हाला जे स्कोअर बोर्ड लावलेले दिसत आहेत, ज्याच्यावर कुठलाच वाद कबड्डीमध्ये निर्माण होणार नाही, हा सूर्य आणि हा जयद्रथ एकशे रुपये रोख पारितोषिक आलेला आहे. मंडळाकडे मंडळाला दिलेली ही देणगी देणगीदारांचे मंडळाकडून आणि समस्त ग्रामस्थांकडून महिला मंडळाकडून मनापासून आभार. देणगीदारांमध्ये या ठिकाणी पुन्हा एकदा वाढ झालेली आहे. आमच्या सर्वांचे लाडके श्री किशोरांना सातमकर यांच्याकडून दोन हजार एकशे एकवीसशे रुपयाची देणगी मंडळाला आलेली आहे. किशोरांना सातमकर यांचे मंडळाकडून मनापासून आभार. श्री किशोरांना सातमकर यांच्याकडून एकवीसशे रुपयाची देणगी आलेली आहे. अतिशय सुंदर पकडीचा नमुना मैदान क्रमांक एक वर गावदेवी मुशेत. कैलासवासी सुशीला रघुनाथ सावंत यांच्या पुण्य स्मरणार्थ श्री जगदीश सावंत यांनी पुरस्कृत केलेलं गावदेवी मुशेत संघाला हे किट अतिशय सुंदर आहे. भूते विरुद्ध मुशेत मैदान क्रमांक एक वर चालू असलेला सामना. चला की आलं काय ए मोर्या गोंधळपाडा आला, शाबास. मोर्या गोंधळपाडा हजेरी झालेली आहे. दत्तप्रसन्न कीम. चला रे बाळांनो, माझ्या सर्व प्रिय खेळाडूंनो, प्लीज जरा वेळेचं भान ठेवा, कारण सामने ऑलरेडी आपले खूप उशिरा चालू झालेले आहेत. त्यामुळे मंडळाने आणि रायगड जिल्हा असोसिएशनच्या मान्यतेतून आपण एक निर्णय घेतला. पहिला राऊंड सात पाच सात मध्ये खेळवला जातोय, दुसरे राऊंड रेग्युलर. वेळ लावायला भाग पाडू नका. किहीम संघ प्लीज लवकर हजर व्हा. दत्तप्रसन्न किहीम लगेच.
मैदान क्रमांक दोन वर पहिला पुकार काळभैरव खंडाळा विरुद्ध झिरेश्वरी झिराडपाडा. मैदान क्रमांक एक वर होणारा पुढील सामना मोरेश्वर नवगाव विरुद्ध शिवशक्ती लोणारे. मैदान क्रमांक एक वर होणारा पुढील सामना तयारीत राहायचा मोरेश्वर नवगाव विरुद्ध शिवशक्ती लोणारे. मैदान क्रमांक दोन वर पहिला पुकार काळभैरव खंडाळा विरुद्ध झिरेश्वरी झिराडपाडा. मैदान क्रमांक दोन वर चालू होणारा सामना मोरया गोंधळपाडा विरुद्ध दत्तप्रसन्न किहीम. चला दत्तप्रसन्न किहीम गोंधळपाडा संघ हजर आहे. हे इथे जरा मोकळं ठेवा, इथे जरा प्लेयरला जायला जागा ठेवा. अलिबाग रेवस पंचक्रोशीतील तब्बल बत्तीस तुल्यबळ संघ दत्त क्रीडा नगरीमध्ये आपलं भवितव्य आजमावत आहेत. सालाबादाप्रमाणे श्री दत्त जयंतीचं औचित्य साधून श्री सिद्धिकृपा वाघेश्वर ग्रामस्थ मंडळ सातिर्जे बोंबटकरपाडा आयोजित दोन हजार चोवीस पंचवीसच्या पहिल्या सीझनचा पहिला सामना आणि हा बहुमान सालाबादाप्रमाणे यावर्षीही बोंबटकरपाडा या सातिर्जे बोंबटकरपाडा या गावाला मिळालेला आहे. दत्तप्रसन्न किहीम संघ हजर झालाय. चला गोंधळपाडा दत्तप्रसन्न किहीम मैदान क्रमांक दोन वर. नवयुवक चोंडी या संघाच्या मागे सुद्धा स्त्रियांची भरपूर उपस्थिती असते पाठबळ म्हणून. तसंच दत्तप्रसन्न किहीम या संघाच्या पाठीमागे सुद्धा अनेक किहीम मधल्या स्त्रियांचं पाठबळ असतं. खरोखर अतिशय कौतुकास्पद ही गोष्ट आहे. मैदान क्रमांक दोन वर चालू होणारा सामना मोरया गोंधळपाडा विरुद्ध दत्तप्रसन्न किहीम. मैदान क्रमांक दोन वर पहिला पुकार काळभैरव खंडाळा विरुद्ध झिरेश्वरी झिराडपाडा. मैदान क्रमांक एक वर चालू असलेला सामना गावदेवी मुशेत विरुद्ध माऊली भुते. मैदान क्रमांक एक वर चालू होणारा पुढील सामना मोरेश्वर नवगाव विरुद्ध शिवशक्ती लोणारे. सर्व संघाच्या खेळाडूंनी तयारीत राहायचं. गावदेवी मुशेत माऊली भुते. मैदान क्रमांक एक वर चालू असलेला रोमहर्षक सामना दोन हजार चोवीस पंचवीसच्या पहिल्या पहिल्या सामन्यात अलिबाग रेवस पंचक्रोशीतील तुल्यबळ संघ अनेक खेळाडू आपलं भवितव्य आजमावतायत मैदान क्रमांक एक आणि दोन वर. महाराष्ट्र भूमी अत्यंत पुण्यपावन भूमी आहे. अनेक संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आपली महाराष्ट्राची भूमी. जबरदस्त पकडीचा नमुना गावदेवी मुशेत संघाकडून मैदान क्रमांक एक वर.
महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्य पदस्पर्शाने पावन झालेली आपली महाराष्ट्राची भूमी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आपली महाराष्ट्राची भूमी, या महाराष्ट्रातल्या मातीतला रांगडा खेळ म्हणजे कबड्डी, महाराष्ट्राची अस्मिता म्हणजे कबड्डी, महाराष्ट्राचा ध्यास म्हणजे कबड्डी, महाराष्ट्राचा श्वास म्हणजे कबड्डी. आणि हा खेळ जपण्याचा आटोकाट प्रयत्न गेली अनेक वर्ष श्री सिद्धिकृपा वाघेश्वर ग्रामस्थ मंडळ सातिर्जे बोंबटकर पाडा या ठिकाणी करीत आहे. खरोखर अभिमानास्पद, कौतुकास्पद गोष्ट आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या पहिल्या सामन्याचा बहुमान सातिर्जे बोंबटकर पाडा या संघाला प्राप्त झालाय. मैदान क्रमांक एक वर सामना.